नमस्कार मित्रांनो, मी अशोक खुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या खुटले ट्रॅव्हल या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता गणपती दर्शनासाठी अं, ताईच्या इथे. ताईच्या इथे कोण कोण धीर, ताईच्या धीराकडे चाललोय. इथेच पनवेलमध्ये आहेत, विचुंबे गावमध्ये. विचुंबे गाव नाही, अं, ओसाडली.
उसरली.
तर तिकडे चाललोय, ओसाडली सोसायटीमध्ये. तर तिकडे चाललोय. तिकडे दर्शन झाल्यानंतर बघूया आपण अं, मैत्रिणीकडे जायचं आहे नागोठण्याला. अं, त्याच्या आधी जाता येईल वैष्णवीकडे पण जाणार आम्ही, तिकडून मग पुढे जाणार. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अं, दर्शनासाठी जातो आम्ही. अं, बरेच लांब लांबचे दर्शन घ्यायचे अजून अजून मित्रांकडे पण नाही गेलोय, तिकडे पण जायचं आहे. तर चला, आम्ही चाललोय फॅमिली, बघूया आता. सो चला, इकडे आता आलोय सोसायटीमध्ये ताईच्या इथे. हे बघा, याला लिफ्टमध्ये जायची घाई आहे. चला, आम्ही किती, चार, पाच, सहा, सहा आणि एक, साडेसहा. लिफ्टमध्ये डिस्को लाईट बसवलेले आहे खास पाहुण्यांसाठी. उठ, सोड तू. Ton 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 ton. Disco disco disco.
Certificate का चला गया, लेकिन अनऑथराइज क्यों आ रहा है फिर? तो प्रीवियसली फाइव हंड्रेड, एक सेकंड, we मैं बेसिकली कॉल ये बंद कर देती हूँ, एक सेकंड। ये भी यूजर ने पास किया होगा। वैसे ऑथराइजेशन ये मैं इसमें इसमें से ही ले रही हूँ। ये चल रहा था, फाइव हंड्रेड आ रहा था, अभी सर्टिफिकेट का इशू आ रहा था। मैंने डेटा भी भेज दिया है कि यहाँ पे फोर फोर थ्री फोर यहाँ पे अभी फाइव जीरो टू के बाद ये प्रीवियसली हाँ, रुको एक सेकंड। मेरा एक था कि मैं डेटा भी सेंड करूँ, स्लैश
बारा तेरा वर्षात ना आलो सर.
बसा. आणि तिथं ते हे गिरणीचा हे कापताना ते मशीन इथंच लावली, मग ते वेगळे तशाच कलरची आणि ती कापून बसवली.
तर
हाय गाईज, मी पाणी घेऊन आले. माझा फोटो नको जेवण.
दर्शनाला चाललोय आणि हा पाऊस बघा किती, बाप रे बाप, फुल पाऊस पडतोय जोरात आणि सगळीकडे पडतोय. पनवेल पासून एस पर्यंत हा पाऊस असा आहे जोरात. चला वैष्णवीकडे आलोय आम्ही आता.
बाबू आहे, छोटूसा बाबू आहे.
त्या दिवशी बघितलं नाही आता बघा. दिसायला फक्त शांत आहे, तशी नाही शांत आहे. दीदी आहे का हो? दे मला, दे मी. ए जे आई आहे ना, मामा आईच्या पाया पड, पाया पडून नको. नाही पडते ना.
हा, मी जेवलो जेवलो नाही तिथे मी हरा हरा बसलो.
सो चला मित्रांनो, हे इकडे पाऊसच नाही.
एसी बंद कर.
अरे बापरे, हे बघा पाऊसच नाही इथे. मागे खारपाड्यापासून आप आधी एकदम मुसळधार पाऊस चालू आहे, अजूनपर्यंत चालू आहे आणि इकडे ऊन पडलाय. तर चला मित्रांनो, आम्ही आता दर्शन करून चालू आहे आता मैत्रिणीच्या इथे. वाजले पावणे तीन. आता मुलांना लागले भूक, जेवून घेतो कारण की अजून आम्हाला एक तासाची रनिंग आहे. इथे जेवतो आम्ही हॉटेलमध्ये थोडा. चला सो चला इकडे आता आम्ही जेवतोय व्हेजमध्ये मस्तच थोडा थोडा. हा बा हा बा हा बा पूस सगळी टाटं पूस तू. हा, आणि पहिला कांदा खा, कांदा कांदा आणि लिंबू. चला आम्ही आता इकडे व्हेज कोल्हापुरी मागवले, रोटी आहे, दाल तडका आहे, प्लेन राईस आहे. आता हे जेवतोय मस्त आणि जातो मग नि- चला तुम्ही पण या जेवायला, जेवून घेतो आम्ही. हा तीन रोट्या खाणार आहे, तीन रोट्या. किती खाशील? तीन ना, बघू. तो चला मित्रांनो, आता जेवण वगैरे मस्त झालाय आमचा, पोट भरलंय. ज्या जाम भूक लागलेली आहे या पोरांना. त्याने तर तीन बोलला रोटी तर तीनच खाल्ले त्याने. आणि अजून हे बघा इकडे अजून खायला घेतलंय त्याने.
Cupcake.
एक हम्म. झाला बस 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 बस. काय काय
Cupcake.
Cake ना?
Cupcake.
हे उम्मा दे इथं. दे इकडे बघ, हे इ- इथं उम्मा दे. हा चला आता जातो आता मैत्रिणीकडे. तिची पण चारची पूजा आहे. आता वाजलेत पावणे चार झाले. जाऊ आपण सावकाश, अर्ध्या पाऊण तासात पोहोचू आम्ही. दर्शन घेऊन लगेच निघू, कारण की पाऊस पण जास्त पडतो इकडे आणि काय रात्र पण नको व्हायला जास्त. ते बघ कशी हलते ना, <laughs> बघ बघ ती बघ कशी बघते बघ तुझ्याकडं. हा झोपली ती.
झोपी टोपी.
बाई इकडे बघा ऊन किती. पेनच्या माणसानं मस्तच गणपती दर्शनासाठी जाण्यासाठी पाऊस नाही काय नाही, नाहीतर पनवेल साईडला नुसता मुसळधार पाऊस.
मस्त असतो.
क्लायमेट पण भारी वाटतोय आता.
पाऊस असल्यावर सगळा पॅक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला हर हर महादेव. हे तनु, चला आम्ही आता नागोठण्यामध्ये वणी गाव आहे, वणी गावामध्ये चाललोय. वनकर वनकर साहेबांना भेटायला, ठाण्याचे अध्यक्ष वनकर.
एक मिनिट.
तो चला आम्ही आता आलो वणीमध्ये मैत्रिणीकडे. इकडे आम्हाला घरपोच सेवा आहे, ऑटो घेऊन आलेत.
बस.
हे चल बच्च, चला चला वनकर साहेब आलेत आम्हाला न्यायला.
भूतप्रविघातिने नमः. ॐ भूतभूते नमः. भूतभूते शर्वाय नमः. शिवाय नमः. स्थानवे नमः. भूताय नमः, भद्रे नमः, प्रभवाय नमः, प्रभुवे नमः, ईश्वराय नमः. हे सर्व पुत्रांच्या गोपीने झाले असेल राजाला वाटते. ज्या ठिकाणी गोपांनी सगळ्यांची फुले होते त्या आय स्वः, अपानाय स्वः, समाय स्वः. शिव भूतानां गन्धमधारयामि. सूर्या दोघांनी हात पुढे करा. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. स्वाहा. शरीर शुद्ध स्नानं समर्पयामि. डोळा.
जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कटी सगळे मानसी फलांची. देव जय देव जय देव जय देव कामना पूर्ण.
संकट
मंगलमूर्ती मोरया, ए मोरया मोरया लालबागचा राजा मोरया, मोरया मोरया वणीचा राजा मोरया, ए मोरया मोरया बाप्पा बाप्पा मोरया, मोरया मोरया उंदीर मामा मोरया, ए मोरया मोरया लंबोदराय मोरया, ए मोरया मोरया वक्रतुंडाय मोरया, ए मोरया मोरया अष्टविनायक मोरया, ए मोरया मोरया अष्टविनायक मोरया, अष्टविनायक मोरया.
या हा माहीत या या
रमेश भगवानांचा सत्यनारायणच्या पूजेला बसला थोडा.
शाबास. चला, दोन दोन घराला सुनान इकडे या, दोन सुवासन इकडे या.
चांदीच्या ताटात
टाळ्या वाजवा, इकडे आवाज येईल. ए नाही नाही, ऐकायला आलं, इकडे आवाज येईल. हा हा बोल. हा.
गणेश आवडते पुढल्या दिवशी.
मी पाया.
नाही काय माहितीये का, आता आपण या माता घेतात आणि विठ्ठल गणपती घ्यायची, नंतर गणपती घ्यायची, नंतर देवीची घ्यायची, नंतर बाकी तुम्ही आरती घ्यायची.
मामा जा, पाय पड, पाय पड.
आणि तो क्रम बदलला तो.
पड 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 तसंच. घे माझं घे ते. जा, वरतून घ्या.
मुंबई
हा, तो खाली
खूपच छान आरती केली आणि आवाज अगदी खणखणीत आहे तुमचा. नाही एवढ्या पूजेपेक्षा आरती जास्त
आता येऊ? मुलगा आलाय, मुलगा आलाय, मुलगा आलाय का? नाही आलाय. बोलतो आता.
ते भटजीच म्हणतात आरती जास्त लांबली.
बरोबर आहे.
मुंबईला.
चल बघ किती वाजलं.
हे बघा जोडी आता प्रसाद वाटासाठी बसले इकडे दोघे. किती वाजेपर्यंत बसणार? हा, यांना जोडीदार येत नाही तोपर्यंत हे बसणार इथं प्रसाद वाटायला. बहीण भाऊ.
इकडे बसी.
पाय पड जा.
पडा पडा पाय पडा.
आमचे पाया पडतायत ना, एवढी घाई कशाला पाहिजे तुला?
ए मम्मी, ए काका, ए काका, मम्मी, जा पाय पड जा. मम्मी, ए काकी,
पडा पाय पडा.
ए काकी, जरा दोन मिनिटं या.
जा तू पण जा.
असं नसतं पोरांचं.
सो चला मित्रांनो, मी आता इथे मैत्रिणीच्या चालतो. आता दर्शन वगैरे झाले मस्तच. दो चार वाजता आलतो, सहा वाजले, दोन तास गेले तेच. आता झालंय दर्शन वगैरे झाले आमचा, निघतो आम्ही पण. पाय पडत हो काय पहिलं. बघ इकडे, बघ इकडे. तुळशी वृंदावन बघा किती मस्त आहे. हो चला मित्रांनो, निघतो आता मी. आता सगळेजण आलेत बाहेर सोडण्यासाठी आम्हाला. झाले साडेसहा झालेत, निघतो असते असते. चला टाटा कर. हा बघा इकडे श्वेताचं गाव आहे हा. हे चल इकडून चल, हे बघ गाडी आली, जवळ आहे मग इथून. चला मस्त झाला दर्शन वगैरे आमचं. आता निघतो सकवास असते असते, साडेसहा वाजलेत. गाडी इथं लावली मी पार्किंगला, आता निघतो. चला
तू थांब, तू का गेली?
दीदी टाटा कर दीदीला.
चला बाय बाय बाय.
आता या आमच्याकडे.
चला.
चला. हा.
चलो निघालो फायनली आम्ही. साडे पावणे सात झाले ना, किती? साडेसात.
पावणे सहा.